नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलला मी ऋषिकेश पगार, माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील जिदेंडे सरांसोबत आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये म्हणजे खरड छाटणी केल्यानंतर यावर्षी सूक्ष्मघड निर्मितीमध्ये येणाऱ्या अडचणी व त्यावरील त्यावर कसे आपण उपाययोजना करू शकतो यावर आपण सखोल माहिती आदरणीय सरांकडनं जाणून घेणारच आहोत. पण त्या अगोदर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि व्हिडिओ आवडल्यास तो शेअर करायला सुद्धा विसरायचं नाहीये. आता इथून पुढील माहिती डॉक्टर सर आपल्याला देतीलच.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला. थोडंसं चुकीचं त्याने सांगितलं, पण मी परत एकदा दुरुस्त करून देतो की या वर्षी सूक्ष्म घड निर्मितीमध्ये 100% अडचणी येतील, त्याच्या पाठीमागचे कारण आणि उपाययोजना हा व्हिडिओचा खरा महत्त्वाचा विषय आहे. कारण 2025 हे वर्ष असं आहे, आपण जर बघितलं द्राक्ष शेतकऱ्यांना जे अर्ली प्लॉट होते जवळजवळ मार्च एंडपर्यंत बाजारभाव खूप चांगले होते. एप्रिल महिना सुरू आहे, एप्रिलच्या मध्यावधीमध्ये मार्केट खूप खाली आलेलं आहे आणि काही शेतकरी थांबून राहिले. सातत्याने टेम्परेचर वाढतंय, ढगाळ हवामान येतंय, छाटणी वेळेवर न होता आणि जिथं टनेज जास्त मिळालं तिथं विश्रांती न देता ज्या बागा छाटल्या आहेत तिथं फुटून यायला एकसारख्या फुटी मिळायला अडचण येते. आणि ज्या वेळेस एकसारख्या फुटी मिळत नाही त्यावेळेस विरळणी वेळेत होत नाही, आपलं सबकेन वेळेत होत नाही आणि सूक्ष्म घड निर्मितीसाठी गर्भधारणेसाठी देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, ज्या फवारण्या आपण करतो त्या प्रामुख्याने योग्य वेळी आपल्याकडून जात नाही. कारण 4 काड्या पुढं फुटलेल्या आहेत, त्याचं सबकेन होऊन जातं. त्याचप्रमाणे विरळणी 3-4 वेळा करावी लागते, पहिलं सबकेन फुटून येतं. जसं आपण बघितलं आता या ठिकाणी जर आपण बघितलं हे जे सबकेन फुटून आलेलं आहे तिथं पेऱ्यातील अंतर योग्य आहे, पाठीमागची विरळणी इथं बाग एकसारखी फुटून आलेली आहे. आता जर आपण हे बघितलं की या ठिकाणी सबकेन आपण केलेले आहे 1 2 3 4 5 आणि 6व्या डोळ्यावर आपल्याला ही फूट पुढं वाढवायची आहे, ह्या बगलफुटी आपल्याला काढून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण इथं 9-10 पानावर स्टॉपिंग करणार आहे त्याच्या अगोदर हे 5व्या 6व्या पानावर येईल, त्यावेळेस 2 फवारण्या आपल्याला काय करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत शेतकरी आहेत, पहिल्यांदा त्यांचं थोडंसं 1-2 वाक्य आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव सुदर्शन दौलतराव उशीर, मुक्काम पोस्ट खडकजांब, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9422964855.
तुम्ही गेल्या वर्षापासून डॉक्टर किसानला जोडले, पहिलं तर भेंडी पिकापासून सुरुवात केली,
बरोबर आहे. मी अगोदर भेंडी घेतलं, त्यानंतर कांदे घेतलं, त्यानंतर द्राक्षबाग. नाही, भेंडी द्राक्षबाग नंतर कांदे असं त्याचं तेव्हापासून जुडलेलोच आहे.
यावर्षी तुम्ही खरड छाटणीपासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय, गेल्या वर्षी मध्यावधीत घेतलं,
मध्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर छाटणीपासून, गोडीबार छाटणीपासून.
पण आता खरड छाटणीत घेतल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवतो का?
बदल यावर्षी बाग एकसारखी फुटली, विरळणी वेळेत झाली, सबकिन वेळेत झाली. मेन म्हणजे माझ्याकडे दरवर्षी पेऱ्यातलं अंतर ना इंटरनोड डिस्टन्स हा डिफरन्स आहे, यावर्षी बराचसा एकसारखा मिळाला मला.
आणि मेन म्हणजे पायातच योग्य प्रॉपर काम झालं तर पुढं आपल्याला जास्त खर्च पण लिमिटेड राहतो आणि माल पण व्यवस्थित निघतो. गडा जिरत आणि आपली पण जिरत नाही खर्च करून.
बरोबर.
<laughs>
म्हणजे आपण द्राक्ष शेतीचा पाया ज्याला म्हणतो, खरड छाटणी हा द्राक्ष शेतीचा पाया आहे. आणि व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. नाशिक नाही, सोलापूर, सांगली, कर्नाटकचा भाग असेल, जिथं जिथं द्राक्ष शेती होते आणि या वर्षी 100% सूक्ष्मघड निर्मितीमध्ये त्या घडाला सक्षम बनवण्यासाठी तुम्हाला खूप अडचणी येतील. त्याच्यासाठी ज्यांच्या छाटण्या 20-25 दिवसापूर्वी झाल्या, म्हणजे मार्च एंड असेल, एप्रिलमध्ये झाल्या, ज्यांच्या मार्चच्या सुरुवातीला 10-5 मार्चला झालेल्या त्यांची अशी सबकेन विरळणी होते. आणि विरळणी झाल्यानंतर सबकेन केल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी तुमचं देशांतर्गत बाजारपेठेचं काम असू द्या, त्याचप्रमाणे निर्यातक्षम बाजारपेठेचं काम असू द्या, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन जितकं महत्त्वाचं आहे तितकं फवारणीचं नियोजन देखील महत्त्वाचं असणार आहे. मग त्यासाठी आपल्याला ज्यावेळेस सबकेन फुटून यायला सुरुवात होते, थोडक्यात आपण जर बघितलं या ठिकाणी अशा पद्धतीने हे पेऱ्यातील अंतर तुम्ही बघू शकता. जो पहिली फूट आहे ही फूट आपल्याला 9-10 डोळ्यापर्यंत न्यायची आहे. या पाठीमागच्या बगलफुटी आपल्याला काढून घ्यायची आहे. टायगर बर्ड आपल्याला व्यवस्थित बनवायचं आहे. इथं जी सूक्ष्मघड निर्मिती होणार आहे याला सक्षम कसं करायचं या घडाला, जेणेकरून ऑक्टोबर गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला घड जिरलाच नाही पाहिजे, चांगला सशक्त सक्षम घड हा आपल्याला मिळाला पाहिजे. म्हणजे 13-14 दिवसाला पोंगा स्टेजमध्ये तो घड जो बाहेर येतो तो एकदम सक्षम पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे. त्यासाठी या स्टेजला तुम्हाला फवारणी करायची आहे. बर्ड कव्हर वरद बायोटेकचं 500 मिली, 052 34 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, 6 दिवस जाऊ द्या. 6 दिवसानंतर आणि जसंही तुम्ही सबकेन कराल, कवळ्या फुटी असतील त्यावेळेस तुम्हाला कीटकनाशकची फवारणी करत असताना उडद्याचा प्रादुर्भाव असेल, थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, हिरवे तुडतुडे असतील, पानांच्या वाट्या होऊ नये म्हणून पान हे सशक्त कसं राहील, पानाचा लीप इंडेक्स एरिया चांगला कसा राहील, पानाचा हिरवेपणा चांगला कसा राहील, पान हे मजबूत कसं राहील, कापसासारखं मऊ कसं राहील, त्यासाठी तुम्हाला एक फवारणी सांगतो. ती फवारणी आहे डायरेक्टर 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram आणि अँट्राकॉल 400 ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. बर्ड कव्हरची फवारणी झाली, 6 दिवसाच्या गॅपने 8 दिवसाच्या गॅपने पुढची फवारणी करत असताना 052 34 600 ते 800 ग्रॅम, 6BA 2 gram आणि त्याच्यासोबत बोरॉन 100 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही, आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून फॉस्फरस लेवल ही वेलीमध्ये चांगली ठासून भरण्यासाठी जे गोडीबारमध्ये आपण गोडीबारमध्ये जी स्लरी देतो ती स्लरी देणं गरजेचं आहे. कारण बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी PTL पानदेठ परीक्षण करत नाही, त्याचप्रमाणे माती परीक्षण करत नाही. त्या सगळ्या शेतकऱ्यांनी जिथं चुनखड जमीन आहे तिथं त्या शेतकऱ्यांनी थोडा बदल करायचा आहे. तिथं ज्यावेळेस तुम्ही सबकेन करता आणि बगलफुटी काढता साधारणतः 45 ते 65 दिवसाच्या दरम्यान त्या शेतकऱ्यांनी एकरी 100 किलो पॉलिसल्फेट देऊन घ्यायचं आहे. आणि जिथं मध्यम हलकी कशी जमीन असेल, चुनखडयुक्त जमीन नसेल, तिथं 45 दिवसापासून 65 ते 75 दिवसापर्यंत, म्हणजे जो काही 30 दिवसाचा पिरियड आहे, कधीही तुम्ही टॉपिंगच्या अगोदर असेल, सबकेन नंतर असेल, सबकेन फुटून आल्यानंतर असेल, तुम्हाला स्लरी द्यायची एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवडी. अतिशय कमी खर्चामध्ये तुम्हाला जमिनीतील फॉस्फरस हा अपटेक कसा करता येईल, वेलीमध्ये फॉस्फरस ठासून कसा भरता येईल, जेणेकरून सूक्ष्मघड तयार होत असताना फॉस्फरस या घटकाची नत्र, स्फुरद आणि पालाश ज्याला आपण म्हणतो, NPK ज्याला आपण म्हणतो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, यामध्ये फॉस्फरसची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आणि या वर्षी त्या फॉस्फरसला वेलीमध्ये कसं ठासून भरता येईल त्यासाठी तुम्हाला 45 दिवसापासून 75 दिवसापर्यंत जशी तुमच्या वेलीची परिस्थिती असेल, जशीही तुमचं विरळणी होईल, सबकेन कराल, तिथून 8-10 दिवसामध्ये तुम्हाला, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं की सबकेन केली, सबकेन फुटून यायला नायट्रोजन दिला पाहिजे, तिथं नायट्रोजनची गरज नाही. पहिल्या 45 दिवसानंतर नायट्रोजनयुक्त खतांचा वापर तुम्ही कमी करा, अगदी बंद केला तरी चालेल. आणि त्यानंतर नायट्रोजनयुक्त खत तुम्हाला द्यायचं आहे 95, 100, 110 दिवसाच्या दरम्यान पोटॅशियम नायट्रेटच्या स्वरूपात तुम्हाला एकरी 10 किलो 13-0-45 या खताची मात्रा त्या ठिकाणी द्यायची. महत्त्वाची गोष्ट आहे, बर्ड कव्हर 05234 बोरान झालं, 6, 7, 8 दिवसाने तुम्ही 05234 6BA बोरांचा स्प्रे दिला, मध्ये एखादा चांगला कीटकनाशकचा स्प्रे दिला, 55-60 दिवसाला स्लरी दिली, फोर स्ट्रोक 5 litre 50 kilo single super फॉस्फेटची निवळी 4 किलो गूळ, आणि स्टॉपिंगची वेळ येईल तुम्हाला 80-85 दिवसाला. जे सबकेन फुटून आलं, सबकेनच्या पुढे 9-10 पानावर तुम्ही शेंडा स्टॉप करणार आहात. काडीची मजबूती, काडीची जाडी, पेन्सिल काडी आणि भरगच्च काडी आणि सूक्ष्मगड त्याच्यात तयार होतो. 100% सूक्ष्मगड हा प्रत्येक वेलीमध्ये दरवर्षी तयार होतो, परंतु त्याचं पालन पोषण शेतकऱ्याकडून चुकतं आणि त्यामुळं गोडीबार छाटणीमध्ये ते घड बाळीवर जातात, घड जिरतात, घड सशक्त निघत नाही. त्यासाठी तुम्हाला फॉस्फरसची निवळी तुम्हाला मी सांगितली, ते देणं गरजेचं आहे. बर्ड कव्हरच्या 2 फवारण्या देणं गरजेचं आहे. तत्पूर्वी ज्या ज्या बागा अजून फुटून आल्या नाही, ज्या ज्या बागा अजून फुटून आल्या नाही, ज्यांना ज्यांना एकसारख्या फुटी मिळत नाहीये त्या शेतकऱ्यांना 17, 18, 19 दिवसाच्या दरम्यान दुपारच्या वेळेस कुठेतरी बारीक फूट निघते, त्यावेळेस दुपारी 2 ते 3-4च्या दरम्यान त्या ठिकाणी 1000 लिटर पाण्यातून 1 किलो युरियाची फवारणी करून तिसऱ्या चौथ्या दिवशी एक कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना अल्फामेथ्रिन 150 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम, काम देशांतर्गत बाजारपेठेचा असू द्या, निर्यातक्षम बाजारपेठेचा असू द्या, अल्फामेथ्रिन बाविस्टीन गेल्यानंतर 2 दिवसांनी जमिनीतून एकरी 1 litre platinum 10 kilo calcium nitrate द्या. अतिशय कमी खर्चात एकसारख्या बागेच्या फुटी मिळवण्यासाठी नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय आहे सूक्ष्मगड निर्मिती 100% अडथळा येईल, तो अडथळा दूर करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी मी थोड्या म्हणजे अगदी कमी कालावधीत सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतोय. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. ज्या बागा फुटून यायला विलंब होतोय, एकसारख्या फुटी मिळत नाहीये, युरियाची फवारणी झाली, ड्रिपमधून 1 litre platinum 10 kilo calcium nitrate दिलं, तिसरा चौथा दिवस जाऊ द्या, त्यावेळेस तुम्हाला घ्यायचं आहे सकाळी किंवा संध्याकाळी 4-5च्या दरम्यान 200 लिटर पाण्यामधून प्लॅटिनम 500 मिली 19 19 500 ग्रॅम 19 19 500 ग्रॅम आणि जिब्रालिक ॲसिड जीएचा वापर तुम्हाला 10 ppm करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या वर्षी अजूनही 4-5 व्हिडिओ सूक्ष्म घड निर्मितीमध्ये अडथळे काय येणार आहे आणि ते अडथळे दूर करून चांगला सशक्त सक्षम घड आपल्या काडीमध्ये कसा तयार करून घेता येईल आणि आपला पानाचा लीफ इंडेक्स एरिया चांगला कसा राहील, पानाची जी किपिंग क्वालिटी आहे म्हणजे सूक्ष्मघड निर्मिती होत असताना आपल्याला पानाची किपिंग क्वालिटी चांगली जर ठेवली म्हणजे वेलीमधील जो काही साठा आहे अन्नद्रव्याचा साठा आपल्याला गोडीबार छाटणीसाठी कसा चांगला करून ठेवता येईल, त्यासाठी आपल्याला काम यावर्षी पाणी नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन असेल, यामध्ये चुका करू नका मित्रांनो, तरच आपण द्राक्ष शेतीमध्ये कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊ. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. खर्च कमी उत्पन्न जास्त करत असताना आपल्याला काडींची संख्या असेल, त्याचप्रमाणे एकसारख्या फुटी असेल आणि त्या फुटी मिळाल्यानंतर विरळणीचं महत्त्व लक्षात घेऊन चांगल्या पद्धतीने आपल्याला यावर्षी सूक्ष्मगड निर्मिती करायची आहे. येणाऱ्या अडथळ्यांपासून आपल्याला दूर राहून चांगला सूक्ष्मगड बनवून पुढच्या वर्षी गोडीबार छाटणीमध्ये आपला खर्च कसा कमी होईल, जो काही खर्च तुम्ही 12 ते 18 दिवसामध्ये घड जिरू नये म्हणून करतात तो करायची प्रत्येक शेतकऱ्यावर वेळच आपल्याला येऊ द्यायची नाही, एवढाच व्हिडिओचा निष्कर्ष होता आणि व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.